पुण्याच्या ओतूर बाजार समितीत सध्या भाज्यांचे भाव चांगलेच कडाडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ओतूर बाजार समितीत पालेभाज्यांची आवक घटलेली आहे. दुष्काळ आणि अवकाळीमुळे ही आवक घटली असून परिणामी पालेभाज्यांच्या दरात वाढ झालेली आहे.
काही दिवसांपासून उत्तर Pune जिल्ह्यामध्ये पावसाने ओढ दिली. त्याच्यानंतर कालपासून काही प्रमाणात पावसाला सुरुवात झाली. मात्र अजूनही म्हणावा असा मान्सून हा उत्तर Pune जिल्ह्यात स्थिरावलेला नाही. त्याच्यामुळेच आपल्याला भाज्यांची आवक ही वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमी प्रमाणात दिसते. विशेषतः मंचर असेल, ओतूर असेल, जुन्नर असेल, या सगळ्या भागांमधल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये ही भाज्यांची आवक ही कमी झाल्याचं चित्र दिसते. आता बाजार समितीमध्ये भाज्यांचे दर काय ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. काय सांगाल की भाज्यांचे दर आता काय आहेत?
भाज्यांचे आता पाहायला गेलं तर माला शॉर्टेज असल्यामुळे प्रत्येक मालाचे दर हे अतिशय उच्च असे आहेत. त्यामध्ये गवारी आता 700 ते 900 रुपयापर्यंत आहेत. भुईमुगाच्या शेंगा 500 550 रुपये आहेत. वांग्यांचे दर हे 300 350 रुपयाच्या आसपास आहेत. तर काळ्या मिरच्या ह्या 600 ते 700 रुपयाच्या दरम्यान आहेत. त्याचप्रमाणे बीटाची देखील आवक कमी आहे. बीटमध्ये देखील 200 ते 280 रुपये 10 किलोला दर या ठिकाणी मिळतोय. त्याचप्रमाणे काकड्यांची आवक देखील 200 ते 300 रुपयाच्या दरम्यान काकड्यांचा दर आहे. येण्याप्रमाणे दर आहेत. दोडक्यामध्ये देखील 500 550 रुपयाची बाजार या ठिकाणी शेतकऱ्याला मिळते. त्यामुळे चवळ्या 400 ते 500 रुपयाच्या दरम्यान आहेत. येण्याप्रमाणे भाजीपाल्याचे दर आहेत.
तर अशा पद्धतीने आपण पाहिलं, हे कृषी उत्पन्न बाजार समितीमधले दर आहे. आता हा माल Pune आणि मुंबई सारख्या बाजारपेठांमध्ये जाईल आणि तिथे नवे दर हे जाहीर केले जातील आणि तिथून ही खरेदी करावी लागेल. अशा पद्धतीचं चित्र सध्या उत्तर Pune जिल्ह्यातल्या चाकण असेल, मंचर असेल, ओतूर असेल, जुन्नर असेल या सगळ्या बाजार समित्यांमध्ये दिसत आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Manchar, Pune.